नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देवपूजेचे अत्यंत महत्त्वाचे नियम सांगणार आहे. आपल्यापैकी प्रत्येकजण दररोज देवपूजा करतो, पण देवपूजा करत असताना कितीही नाही म्हटलं तरी पण आपल्याकडून काही चुका घडतात. मग केलेल्या देवपूजेचं फळ आपल्याला अजिबात मिळत नाही आणि आपण बऱ्याच वेळा असं कुणालाही सांगताना किंवा मग स्वतःशीच विचार करत असताना असं म्हणतो की मी दररोज देवपूजा करतो, दररोज पूजा करते, पण मला कोणत्याही प्रकारचा फायदा का होत नाही. या सगळ्या गोष्टींचा परिणाम आपल्यावर असा होतो किंवा आपण त्याचा समज असा करून घेतो की या सगळ्या गोष्टी खोट्या आहेत, हे सगळं थोतांड आहे, पूजापाठ, धार्मिक विधी किंवा मग आपल्या घरामध्ये आपण जी काही पारायणं करतो, व्रतवैकल्य करतो, तर ती सगळी खोटी आहेत असं आपल्याला वाटायला लागतं. उगीचच आपल्या पूर्वजांनी या रीती आपल्या घराण्याला का घालून दिल्या किंवा हे सगळं ते लोक का करत बसले, या सगळ्यांचा विचार आपण करायला लागतो. पण बघा, प्रत्येक गोष्ट ही खोटी नसते. काही गोष्टींची उत्तरं किंवा काही गोष्टींची कोडी अजूनसुद्धा शास्त्रज्ञांनासुद्धा उलगडलेली नाही आहेत. त्यामुळे धार्मिक विधी पूर्वापार जे चालत आलेले आहेत तर त्यांना काही ना काही अर्थ आहे. त्यामुळे यातून किती बोध घ्यायचा हे आपण ठरवलं पाहिजे. त्यामुळे रोजची देवपूजा करताना आपल्याकडून काय चुका होऊ नयेत हे आपण जर बघितलं तर नक्कीच आपल्याला केलेल्या पूजेचं फळ अगदी शंभर टक्के मिळेल. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तीच माहिती सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात तर योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल, तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळतील. आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा श्री गणेशाय नमः. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, कुठल्याही प्रकारचा पूजाविधी असो किंवा आपली रोजची देवपूजा असो, सुरुवात आपण दिवा लावून मग केली पाहिजे. बरेच जण काय करतात, अगदी आरतीच्या वेळा किंवा देवांना ओवाळायचं म्हणून अगदी त्यावेळेला दिवा लावतात आणि मग पुढे तो कायमस्वरूपी ठेवतात. पण असं करणं चुकीचं आहे. अग्निदेवतेच्या साक्षीने केलेली पूजा अतिशय फलदायी मानली जाते. म्हणजेच काय, आपल्याला पूजेमधल्या ज्या ज्या गोष्टी केल्यामुळे पूजेचं पुण्यफळ मिळत असतं तर त्यातली पहिली गोष्ट म्हणजे दीपप्रज्वलन. तर त्यासाठी दिवासुद्धा आपला स्वच्छ असला पाहिजे. जेव्हा जेव्हा आपण देवांना उजळवून घेतो, म्हणजेच पितांबरी असेल किंवा जे काही वापरून तुम्ही तुमचे देव देवांच्या मूर्ती स्वच्छ करतात, तर त्यावेळेसच आपल्याला आठवणीने दिवासुद्धा दरवेळा घासून स्वच्छ करायचा आहे. नाहीतर काही जणांचे दिवे अतिशय बघण्यासारखे असतात, तर ते कसे की तेलाने किंवा तुपाने ते अतिशय चिकट झालेले असतात आणि आपण तो दिवा जर कधीच स्वच्छ करत नसू किंवा महिनाभरातून अमावस्ये पौर्णिमेला म्हणा तर तेव्हा जर स्वच्छ करत असू तर मग काय होतं, त्या तेलाच्या किंवा तुपाच्या भांड्यावर म्हणजेच आपल्या दिव्यावर धूळ जाऊन बसते आणि ते दिवे अतिशय काळपट आणि गंजलेले दिसतात. आणि अशा दिव्यांनी जर आपण आपल्या देवी देवतांना ओवाळत असू तर कोणत्या अर्थाने आपण त्यांच्याकडून काही आपल्याला पुण्यफळ मिळेल याची अपेक्षा करायला हवी. तर सर्वात पहिलं तुमचं काम आहे दिवा लावून मगच पूजेला सुरुवात करा आणि तो दिवा जो आहे तो अतिशय स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा. दुसरी गोष्ट म्हणजे आता बरेच जण विचारतील की अगदी कधी आपण तो दिवा लावला पाहिजे. जेव्हा आपल्याला देवी देवतांना स्नान घालायचं असतं तर त्यावेळेला तो दिवा आपण लावून घ्यायचा आणि मगच देव्हाऱ्यातले देव स्नानासाठी तुम्ही ज्या भांड्यात काढता, ताटात काढता तेव्हा ते काढून घेतले पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे आता देवांना स्नान घालण्यासाठी आपण जे काही पाणी वापरतो तर ते पिण्यायोग्य असलं पाहिजे. तर याचा अर्थ असा नाही की पिण्याचं पाणी आपण ज्या भांड्यात ठेवतो त्याच भांड्यातलं पाणी आपल्याला देवपूजा करायला म्हणजेच देवांना स्नान घालण्यासाठी घ्यायचं आहे, तर असं नाही. आपण सेपरेट एखादा हंडा, कळशी किंवा एखादं पात्र असं करायचं आहे की त्यामध्ये आपलं देवपूजेचंच पाणी राहील आणि ते पात्र किंवा तो हंडा, कळशी आपण अशा ठिकाणी ठेवा की जिथे आपले खरकटे हात किंवा स्वयंपाक करतानाचे हात लागणार नाही. किंवा मग महिलांना मासिक धर्म चालू असतो, बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये सूतक वगैरे सुद्धा असतं किंवा मग कुणी पण येईल, लहान मुलगा येईल, लहान बाळ आपल्या घरामधलं येईल आणि सतरा वेळा त्या भांड्याला हात लावेल, तर असं करायचं नाही. सेपरेट तुम्ही योग्य ठिकाणी ते भांडं ठेवा आणि त्या भांड्यातलं पाणी तुम्ही देवपूजेसाठी वापरत जा. कारण बऱ्याच जणांना दररोज जे काही पाणी येतं ते मिळणं अशक्य आहे. कुणाकुणाकडे चार चार दिवसांनी पाणी येतं किंवा बरेच जण काय करतात की वरती आपल्या घरावर टाकी ठेवलेली असते आणि त्या टाकीचं पाणी आपल्या नळांना येत असतं. पण कधीकधी या टाक्यासुद्धा आपण स्वच्छ केलेल्या नसतात, त्यातल्या त्यात आपण भाड्याने वगैरे राहत असू तर हे सगळं काम त्या घराचे मालक बघतात. तर या सर्व गोष्टींना टाळण्यासाठी तुमचं जे काही पिण्याचं पाणी जेव्हा येतं तर सुरुवातीला तुम्ही काय करायचं, कशालाही ते पाणी वापरण्याच्या अगोदर तुमच्या देवपूजेसाठी काही पाणी तुम्ही काढून ठेवा आणि नंतर तुमचं जे काही पिण्याचं पाणी वगैरे तुम्ही बाकी भांड्यांमध्ये भरून ठेवता तर तेव्हा ते भरून ठेवा, जेणेकरून काय होईल, आपल्याकडून पूजेचं पावित्र्य राखलं जाईल. तर जेव्हा जेव्हा तुमच्या घरी सूतक वगैरे काही असतील तर जेव्हा तुम्ही सूतक काढता तर भलेही तुम्ही पूजेसाठी वेगळं पाणी ठेवलेलं असेल तरी पण ते पाणी तुम्हाला ओतून द्यायचं आहे. कारण सुतकामध्ये धार्मिक गोष्टी तर आपण करत नाही, पण आपण कपडे वगैरे धुतो किंवा घरातील जे काही पाणी असतं ते पण ओतून देतो, दुसरं पाणी भरतो, म्हणजे बऱ्याच गोष्टी आपण तेव्हा नव्याने करत असतो. तेव्हा तुम्ही हे देवपूजेसाठी ठेवलेलं पाणी ओतून दिलं तरीसुद्धा चालेल आणि पुन्हा तुम्ही ते भांडं स्वच्छ करून त्यामध्ये फ्रेश आणि म्हणजे दुसरं जे पाणी जेव्हा येईल ते भरून ठेवू शकता. पूजेचं पावित्र्य राखण्यासाठी तुम्ही अजून काय करू शकता, तर त्यासाठी तुम्हाला गोमूत्राची एखादी बाटली तुमच्या घरामध्ये ठेवता येईल. म्हणजे पिण्याच्या पाण्याची जी काही बाटली असते तर त्यामध्ये तुम्ही गोमूत्र भरून ठेवू शकता. आता बऱ्याच जणांना घरीच गायी उपलब्ध असतील असं नाही, तर ते विकतसुद्धा गोमूत्र आणू शकता. एखाद्या गोशाळेमध्ये जा, तिथेसुद्धा तुम्हाला गोमूत्र मिळून जाईल. तर या गोमूत्रामध्ये तुम्ही थोडीशी हळद मिक्स करून ठेवू शकता, कापूरवड्यांची पावडर करून तीसुद्धा मिक्स करून ठेवू शकता. कारण बऱ्याच जणांना गोमूत्राचा वास आवडत नाही म्हणून ते घरात ठेवत नाही. पण आपल्याला त्या वासाचा जास्त विचार करण्यापेक्षा गोमूत्र आपल्या घरामध्ये असणं किती महत्त्वाचं आहे. तर का म्हणून आपल्या घरामध्ये समजा कुणाला मासिक धर्म असेल, कळत नकळतपणे त्या स्त्रीला आपला स्पर्श झाला आणि नंतर आपण पूजा करायला गेलो तर तुम्हा तुम्हाला माहिती आहे मासिक धर्म जरी स्त्रियांसाठी महत्त्वाचा असला तरी पण त्या काळामध्ये महिला ज्या आहेत त्या पूजा अर्चा करत नाही. आपल्या घरामध्ये विटाळ असला किंवा मग बाहेर आपण फिरतो, एखाद्या व्यक्तीला सूतक असू शकतं आणि अशा व्यक्तीचा स्पर्श वगैरे आपल्याला झाला किंवा त्या व्यक्तींमध्ये आपण जाऊन आलो किंवा बऱ्याच वेळा आपल्याला काही जणांच्या अंत्यविधीसाठी सुद्धा जावं लागतं, तर मग घरी आल्यावर आपण पूजा अर्चा वगैरे करणार असू किंवा मग देवपूजेच्या संदर्भात काही गोष्टी आपल्याकडून घडणार असतील तर अनावधानाने तसंच आपण देवी देवतांना स्पर्श करण्यापेक्षा ते करण्या अगोदर तुम्ही जर गोमूत्राने हात धुतले किंवा मग पूजेच्या जागी थोडंसं गोमूत्र शिंपडलं किंवा स्प्रे बॉटलने फवारलं तर मग तुमच्याकडून पूजा अधिक चांगल्या पद्धतीने होईल आणि पूजेचं पावित्र्यसुद्धा राखलं जाईल. तुमच्यापैकी बऱ्याच जणांकडून एक चूक नक्कीच होत असणार. बरेच जण या बाबतीत आता सजग झालेले आहेत. म्हणजेच काय, पूजा अर्चा असतील किंवा मग धार्मिक विधी असतील याबाबत वेगवेगळ्या व्हिडिओंमधून किंवा वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं वाचून माहिती मिळवायला लागलेली आहेत किंवा काही जणांना त्यांच्या वडीलधाऱ्यांपासूनच ही सवय असेल. तरी पण यातले ऐंशी नव्वद टक्के जण असे असतील की ते कंटाळा येतो म्हणून म्हणा किंवा रोजची धावपळ असते म्हणून म्हणा किंवा मग याबाबत माहितीच नाही किंवा याबाबत खरोखर अज्ञानी आहेत म्हणून म्हणा, देवी देवतांच्या मूर्तींना एखाद्या भांड्यात काढून घेतल्यानंतर त्यांना एकत्रितपणे स्नान घालत असतील तर ही सगळ्यात मोठी चूक आहे. असं अजिबात करू नका. आपण सुद्धा सगळे एकत्रितपणे स्नान करतो का? म्हणजेच काय, आपण काय करतो, एकेकाचं स्नान होऊन देतो, एक एक जण आपण आंघोळीला जातो. त्याचप्रमाणे देवी देवतांचं स्नान आपण एकत्रितपणे घालणं किती योग्य आहे, यामुळे आपल्या घराला वेगवेगळ्या प्रकारचे दोष लागतात हे लक्षात ठेवा आणि ही चूक करणं प्रकर्षाने टाळा. मी तुम्हाला आत्तापर्यंत देवपूजेचे भरपूर व्हिडिओ शेअर केले आहेत. जे अगदी पहिल्यापासून व्हिडिओ बघत आलेले आहेत त्यांनासुद्धा ते बघायला मिळालेलं असेल की मी तुम्हाला दरवेळा सेपरेट सेपरेट देवी देवतांची मूर्ती घेऊन मगच स्नान घालून दाखवते. आधी माझ्याकडून सुद्धा चुका व्हायच्या, पण हळूहळू जशी आता माहिती मिळायला लागली तर मी सुद्धा माझ्या देवपूजेमध्ये बदल केलेला आहे. तुम्ही सुद्धा ही चूक करत होता का आतापर्यंत? जर तुमच्याकडून ही चूक होत असेल तर तुम्ही ती आता टाळायला हवी. पूजा करताना तुम्ही डायरेक्ट जमिनीवर बसून मग देवपूजा करता का? आता तुम्ही म्हणाल जमिनीवरच देव्हारा ठेवलेला आहे तर जमिनीवरच बसून देवपूजा करणार. हो, ते बरोबर आहे, पण तुम्हाला सुद्धा बसण्यासाठी तुम्हाला काहीतरी आसन घ्यायचं आहे आणि मगच ही पूजा करायची आहे. जसं आपण देवी देवतांना बसण्यासाठी किंवा त्यांना जिथे आपण स्थापन करतो तर खाली काहीतरी एक लाल रंगाचा कपडा म्हणा किंवा त्यांच्या आसनाचे जे काही कपडे असतात ते आपण अंथरतो आणि त्याच्यावर त्यांची स्थापना करतो. तर देवी देवता ज्या उंचीवर स्थान ग्रहण करतात त्यापेक्षा थोडं कमी उंचीचं आसन आपल्याला स्वतःला बसण्यासाठी घ्यायचं आहे. जसं की तुम्ही पाट घेऊ शकता, चटई घेऊ शकता, सतरंजी, बेडशीट किंवा जी काही छोटी छोटी आसनं आपण कोणी पाहुणे वगैरे आल्यावर बसण्यासाठी वापरतो तर त्यातलं एक आसन सेपरेट ठेवा आणि ते फक्त देवपूजेला बसण्यासाठीच वापरा. कारण बरेच जण काय करतात की घरामध्ये कोणी पाहे पाहुणे वगैरे येणार आहे तर त्यांच्यासाठी जे आसन आहे तेच आपलं देवपूजेला पण चाललेलं आहे, सगळ्याच ठिकाणी चाललेलं आहे, तर असं नाही. तुमचं देवपूजेसाठी जे आसन असेल ते फक्त त्याच कामासाठी वापरा. बाकी घरामध्ये जे कोणी येईल किंवा घरामध्ये इतर वेळा बसण्यासाठी आपण जे काही आसन वापरतो तर ते सेपरेट ठेवायचं आहे. याचं कारण म्हणजे आपल्या घरामध्ये इतर व्यक्तीसुद्धा येत असतात किंवा आपल्या घरामध्ये आता तोच पुन्हा प्रॉब्लेम की मासिक धर्म कुणाच्या घरी सुतक असेल किंवा कुणाचे काही वेगळे प्रॉब्लेम असतील की ते ते आपल्याला धार्मिक कार्यांमध्ये चालत नाही. तर या सगळ्या गोष्टींना टाळण्यासाठी तुम्ही देवपूजेचं आसनसुद्धा तुम्हाला वेगळं ठेवायचं आहे. जेव्हा तुम्ही दररोजची देवपूजा करायला बसतात किंवा कोणतीही पूजा, पूजेसाठी तुम्हाला जे काही लागणार आहे ते तुमच्या सगळं जवळ घेऊन बसा. संपूर्ण पूजा होईपर्यंत तुम्हाला सारखं सारखं उठायचं नसतं, मग तुमची पूजा काहीच कामात येणार नाही. तुम्ही या व्हिडिओमध्ये सुद्धा अगदी सुरुवातीला बघितलं असेल की मी सर्व साहित्य माझ्या जवळ घेऊन ठेवलेलं होतं, जेणेकरून मला पुन्हा पुन्हा उठण्याची गरज पडणार नाही किंवा मग कुणाला सांगण्याची सुद्धा गरज पडणार नाही की मला ही वस्तू पाहिजे आहे ती आणून द्या. कारण प्रत्येकाच्या घरात खूप जास्त सदस्य असतील असं नाही की आपण एखादी वस्तू विसरलो की मग आपण घरातल्यांना सांगतोय की मला हे आणून दे, पण मग जेव्हा आपल्या घरी कोणी नसतं तेव्हा आपण हे सारखं सारखं पूजा करताना उठत असू तर मग त्याचा काहीही उपयोग होत नाही. त्यामुळे घरात कोणी असो नसो पूजा करताना सर्व साहित्य आपल्या जवळ घेऊन बसणं गरजेचं आहे. पूजेच्या वेळा बऱ्याच अयोग्य कृती आपल्याकडून होत असतात, तर त्या कोणत्या? कळत नकळत आपण या चुका करतोच. त्या म्हणजे देवी देवतांचा फोटो असेल, मूर्ती असेल किंवा टाक असेल, आपण अगदी एका हाताने धरतो आणि दुसऱ्या जागेवर ठेवतो. म्हणजे स्नान घालताना देव्हाऱ्यातून काढताना म्हणा, आपण एका हाताने तो फोटो उचलतो किंवा एका हाताने ती मूर्ती उचलतो आणि ताटामध्ये ठेवतो. पुन्हा आपण स्नान घालून देव्हाऱ्यामध्ये ठेवताना सुद्धा हीच कृती करत असतो. हे सगळ्यात चुकीचं आहे. देवी देवता आहेत, आपण त्यांना योग्य मानपान दिला पाहिजे. तर आपल्याला काय करायचं आहे, देवी देवतांचा फोटो असेल, मूर्ती असेल, टाक असेल, जे काही असेल आपल्याला ते दोन्ही हाताने उचलायचं आहे आणि अगदी व्यवस्थितपणे ठेवायचं आहे. कसंही धरायचं, कसंही उचलून ठेवायचं, या कृती तुम्हाला टाळायच्या आहेत.
दुसरी गोष्ट म्हणजे आपण देवी देवतांचे जे काही फोटो आहेत ते कशाही पद्धतीने पुसतो किंवा त्यासाठी कोणत्याही कपड्यांचा वापर करतो की जे अगदी चुरगळून गेलेले असतात किंवा कसेही असतात. तर देवी देवतांच्या मूर्ती फोटो पुसण्यासाठी तुम्हाला स्वच्छ कपड्यांचा वापर करायचा आहे. हे कपडेसुद्धा ठराविक काही दिवस वापरा, हळूहळू त्यांच्यामध्ये सुद्धा बदल करत जा. म्हणजेच काय, तुम्हाला दुसरे स्वच्छ कपडे त्यासाठी काढायचे आहेत किंवा मग विकतसुद्धा अगदी छोटे छोटे नॅपकिन तुम्हाला मिळून जातील, ते सुद्धा तुम्ही देवी देवतांच्या मूर्ती फोटो पुसण्यासाठी वापरू शकता. जसं आपण लहान बाळांना आंघोळ घालतो, आंघोळ झाल्यानंतर त्यांना अगदी व्यवस्थितपणे पुसतो, अगदी देवी देवतांना स्नान घालण्याचं काम जी व्यक्ती करते तिने त्या मूर्तींना व्यवस्थित उचलावं, एका जागेवरून दुसऱ्या जागेवर ठेवताना सुद्धा काळजी घ्यावी आणि देवी देवतांना स्नान घातल्यानंतर सुद्धा त्यांना अगदी हळूवारपणे पुसावं. त्याचबरोबर गंध कुंकू आपण अगदी म्हणजे जीवावर आल्यासारखं करतो किंवा मग म्हणजे आपल्या कधी कधी लक्षात पण येत नाही, त्यामुळे सुद्धा आपण असं करतो की त्यांचे जे गंध आहेत ते आपण कशाही पद्धतीने लावतो. बऱ्याच वेळा ते जे गंध आहे तर देवी देवतांचे जिथे डोळे असतात, तोंड असतं, ति तिथपर्यंत ते गंध ओघळून गेलेले असतात, तर हे सुद्धा चुकीचं आहे. फुलंसुद्धा आपण अगदी कशाही पद्धतीने टाकून देतो. कधी कधी आपल्या मागे घाईच इतकी असते किंवा बरेच जण नेमका काय विचार करत असतात त्यांनाच माहिती की देवी देवतांना जी काही फुलं वाहतात ती सुद्धा कशाही प्रकारे तिथे टाकून दिलेली असतात. तर बघा, देवी देवतांना तुम्ही जी काही फुलं, पानं, दुर्वा जे वाहतात तर त्याचा देठ देवाकडे आणि त्याचा जो पुढचा भाग आहे तो आपल्याकडे आला पाहिजे, अशा पद्धतीने ती फुलं आपल्याला वाहायची आहे. फुलंसुद्धा खूप मोठी मोठी वाहू नका, कारण आपल्या देवघरामध्ये आपण ज्या काही मूर्ती ठेवतो तर त्या अगदी लहान स्वरूपाच्या असतात. तर फुलं वाहिल्यानंतर त्या देवी देवतांचं जे काही मुख आहे तेच आपल्याला दिसणार नाही नसेल तर काही उपयोग नाही. आता बऱ्याचदा शक्यतो जास्वंदाच्या फुलांमुळे असं होतं की जास्वंदाची फुलं आपण जेव्हा तोडतो तर ते थोडीशी मिटलेल्या स्वरूपात असतात, अगदी सकाळी सकाळी जर आपण ती फुलं तोडणार असू तर, आणि नंतर ती फुलं दिवसभरात उमलतात आणि मग देवी देवतांचा जो काही मुखवटा आहे तोच आपल्याला दिसत नाही. तर काही फुलं अशी आहेत तर काही हरकत नाही, पण जाणून बुजून जर आपण मोठ्या आकाराची फुलं घेतानाच मोठ्या आकाराची घेतली किंवा मग तोडतानाच खूप मोठ्या आकाराचं फूल तोडलं आणि देवी देवतांना वाहिलं आणि त्यांचं मुखच दिसणार नाही असं जर घडत असेल तर मग तशी फुलं घेऊ नका. थोडीशी नाजूक आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं झालं की जेव्हा आपण ते फूल देवी देवतांच्या चरणी वाहू तर त्यांचं मुख आपल्याला दिसलं पाहिजे, मुखदर्शन आपल्याला त्यांचं झालं पाहिजे, अशा पद्धतीनेच आपण ते फूल वाहिलं पाहिजे, अशाच पद्धतीची माळा आपण त्यांना घातली पाहिजे. बरेच जण देवी देवतांच्या डोक्यावर फुलं वाहताना दिसतात, पण असं सुद्धा चुकीचं आहे. फूल जे आहे ते देवाच्या चरणी आपल्याला वाहायचं असतं आणि दुर्वा ज्या आहेत त्या फक्त गणपतीला वाहायच्या असतात किंवा मग आपलं जे काही शिवलिंग असतं घरामध्ये ठेवलेलं तर त्याला वाहायच्या असतात.
देवी ज्या आहेत स्त्री देवता, त्यांना दुर्वा अजिबात वाहायच्या नाही, ही सुद्धा गोष्ट नेहमीच लक्षात ठेवा. शंखाच्या बाबतीत बऱ्याचदा कमेंट्स येतात की आपल्या देवघरामध्ये जर आपल्याला शंख ठेवायचा असेल तर तो नेमका कसा ठेवावा, म्हणजे शंखाची जी टोकदार बाजू आहे ती देवाकडे करावी की आपल्याकडे करावी. शंख तुम्ही दोन्हीही प्रकारे ठेवू शकता. जसं कवडी आपण पालथी किंवा सुलटी दोन्ही प्रकारे ठेवू शकतो ना, तशाच पद्धतीने शंखाची टोकदार बाजू देवाकडे गेली काय आणि आपल्याकडे आली काय, या दोन्ही पद्धतीने आपण शंख ठेवू शकतो. फक्त शंख आपल्याला पालथा ठेवायचा नसतो. माझ्याकडचा जो शंख आहे तो साधा आहे आणि जेव्हा मी त्याची टोकाकडची बाजू देवीकडे करून ठेवते, माता लक्ष्मीकडे, आणि जी जाड बाजू आहे ती माझ्याकडे करून ठेवते, तेव्हा जो गोलाकार भाग आहे तो डाव्या बाजूने दिसतो, तर तो असतो साधा शंख. आणि जेव्हा आपण शंख म्हणजे टोकाकडची बाजू देवाकडे, जाड बाजू आपल्याकडे, तेव्हा गोलाकार भाग जेव्हा उजव्या बाजूला दिसतो तर तो असतो दक्षिणावर्ती शंख. बाकी तुम्हाला शंखाविषयी अधिक माहिती मिळवायची असेल किंवा मग शंखाची स्थापना कशी करावी वगैरे हे तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर त्याचा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो सुद्धा तुम्ही बघू शकता. तुम्ही जर तुमच्या देवघरामध्ये मंगल कलशाची स्थापना केलेली असेल तर त्यातलं पाणीसुद्धा तुम्ही दोन तीन दिवसांमिळून बदलू शकता. या कलशामध्ये तुम्ही पानं नाही लावलीत तरीसुद्धा चालतील, कारण मंगल कलश जो आहे तो आपण कायमस्वरूपी ठेवत असतो आणि पानं जर आपण लावून ठेवली तर मग ती पाण्यामुळे थोडीफार खराब होऊ शकतात, सडून जातात. त्यापेक्षा मग पानं नाही लावली तरीसुद्धा चालेल, किंवा मग पहिल्या वेळेस तुम्ही पानं लावून ठेवली आणि नंतर जेव्हा तुम्ही पानं बदलाल तर ती पानं काढून टाकली तरीसुद्धा चालेल. आणि जेव्हा जेव्हा नारळाला तडा जातो किंवा मग नारळाला कोंब येतो तेव्हासुद्धा घाबरून जाण्याचं काही कारण नाही. जेव्हा नारळाला कोंब आलेला असेल तर तुम्ही ते नारळ जमिनीमध्ये लावू शकता. जर तडा गेलेला असेल तर मग तेच तुम्ही कुलदेवतेसमोर वाढवून त्याचा प्रसाद म्हणून खाऊ शकता. जर ते व्यवस्थित निघालं तर त्यातलं खोबरं तुम्ही खाऊ खाऊ शकता आणि नसेल निघालं म्हणजे बऱ्याच वेळा नारळ खराब होऊन जातो किंवा पावतो आपण ज्याला म्हणतो, तर ते नारळ तुम्ही अशा एखाद्या ठिकाणी ठेवा निर्जन स्थळी की जिथे कुणाचाही पाय पडणार नाही. तर अशा पद्धतीने त्या कलशाची काळजी तुम्ही घेऊ शकता. आणि पाणी दोन तीन दिवसांमिळून बदलत राहा. मग ते पाणी तुम्ही एखाद्या झाडाला घातलं तरीसुद्धा चालेल, तुळशीला घालू नका. आणि एवढ्यात दोन तीन जणांच्या कमेंट्स अशा आलेल्या आहेत की त्यांना मंगल कलश म्हणजे काय तेच माहिती नाही. जेव्हा आपण पूजेमध्ये एखाद्या कलशाची स्थापना करतो तर तो असतो मंगल कलश आणि देव्हाऱ्यामध्ये आपण तशाच पद्धतीचा कलश जेव्हा ठेवतो आपल्या कुलदेवतेच्या नावाने तर त्याला कुलदेवतेचा कलश किंवा मग मंगल कलश म्हणूनच ओळखलं जातं. ज्यांना ज्यांना हे ठेवणं शक्य होणार नाही त्यांनी एखादी छोटीशी लोटी आणि त्याच्यावर वाटी पालथी ठेवली म्हणजे पाण्याने भरून, आणि असं पाणी तुम्ही दररोज सकाळ सकाळी देवपूजेच्या वेळा देवांसमोर भरून ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी ते पाणी तुम्ही तीर्थ म्हणून सुद्धा घरातल्यांना देऊ शकता, घरामध्ये शिंपडण्यासाठी वापरू शकता किंवा मग झाडांना घालण्यासाठी सुद्धा त्या पाण्याचा वापर करू शकता. म्हणजे ज्यांना मंगल कलश ठेवणं शक्य होणार नाही त्यांनी एखादी छोटीशी पाण्याची लोटी भेटते देवपूजेसाठी खास, किंवा आपल्या घरामध्ये आपण लहान बाळं असली तर त्यांनासुद्धा घेतो ना, अगदी त्या पद्धतीने तुम्ही ती लोटी खरेदी करू शकता आणि त्याच्यावर ठेवायला एक छोटीशी वाटी पण भेटते, तर तीसुद्धा देवघरामध्ये भरून ठेवली तरीसुद्धा चालतं. देवांना दररोज नैवेद्य दाखवावा का हा सुद्धा प्रश्न येत असतो. तर देवांना जो काही नैवेद्य दाखवायचा असतो त्यामध्ये आपण जो काही स्वयंपाक करतो तर त्यातलाच एक छोटासा नैवेद्य बनवून आपण देवी देवतांना दाखवू शकतो. पण मग पुन्हा प्रश्न येतात की आपण कांदा लसणाचा वापर करत असतो, तर त्याऐवजी तुम्ही एखाद्या छोट्या वाटीमध्ये साखर ठेवली आणि नंतर तीच पूजा झाल्यानंतर सर्वांना प्रसाद म्हणून वाटली तरीसुद्धा चालतं. त्यासाठी मग तुम्हाला दररोजच वेगवेगळा पदार्थ नैवेद्य म्हणून बनवण्याची गरज नाही. ज्या ज्या वेळेस तुम्हाला देवी देवतांना स्नान घालणं शक्य होणार नाही, म्हणजे जेव्हा काही कारणं अशी असतात की त्यावेळेस आपल्याला देवपूजा करणं शक्यच होत नाही किंवा आपण तेव्हा करतच नाही, तर त्या गोष्टी आपल्याला पाळायच्याच आहे. पण जेव्हा काहीच कारण नसतं, पण आपल्याला घाई गडबडीमुळे म्हणा किंवा इतर काही कारणांमुळे म्हणा देवपूजा जर करणं शक्य झालं नाही तर काय करायचं, एखाद्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये आपला हात बुडवायचा, आपले हात स्वच्छ असले पाहिजे ही पण काळजी घ्यायची आहे. आणि या हातांनी देवी देवतांच्या पापण्यांजवळ म्हणजे डोळ्यांजवळ आपल्याला त्या पाण्याचा हात लावायचा आहे. तर अशा पद्धतीने सुद्धा देवी देवतांचं स्नान जे आहे ते पूर्ण झालं मानलं जातं. तुम्हाला जर हाताने करायचं नसेल तर तुम्ही एखादं ताजं फूल घ्या, ते पाण्यामध्ये बुडवा आणि देवी देवतांच्या डोळ्यांच्या ठिकाणी तुम्हाला ते पाणी लावायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही फक्त धूप लावला, दिव्यांनी ओवाळलं तरीसुद्धा चालणार आहे. म्हणजे हे कधी की जेव्हा तुम्हाला अजिबातच शक्य होणार नाही त्यावेळेस तुम्ही हे करू शकता. बऱ्याच जणांचा हा एक प्रश्न येतो की अगरबत्त्यांमध्ये बांबूच्या काड्या असतात, मग अगरबत्तीसुद्धा देवांसमोर लावायची नाही का? असं जर असतं तर मग पूजा साहित्य जिथे मिळतं तिथे एवढ्या अगरबत्त्या विकायलाच ठेवल्या नसत्या. त्यामुळे प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला अंधश्रद्धा पाळायची गरज नाही. ज्या ठिकाणी खरंच काही नियम आहेत ते आपण पाळावेच, पण अगरबत्ती देवासमोर लावल्याने कुठेही बिघडत नाही. मी माझ्या लहानपणापासून बघत आलेले आहे की धूप कमी माझ्या घरी अगरबत्तीच वापरलेली आहे. आणि पितरांच्या टाकांबाबत एक प्रश्न येतो की पितरांचा टाक देव्हाऱ्यात ठेवायचा नसतो, फक्त जेव्हा पितरांचं काही कार्य करायचं असतं त्यावेळेस तो बाहेर काढायचा असतो, इतर वेळा आपण तो कपड्यामध्ये गुंडाळून तिजोरीत वगैरे ठेवला किंवा दुसऱ्या एखादी ठिकाणी ठेवला तर चालतो. तर असं नाही आहे, पितरांचा टाक आपण आपल्या देवघरामध्ये ठेवू शकतो, फक्त त्याची जी जागा आहे ती देवी देवतांच्या सगळ्यात खालच्या पायरीवर आपण ठेवायची असते, पण आपल्या देव्हाऱ्यामध्ये आपण तो टाक पूजू शकतो. बाकी तुमची इच्छा, तुम्ही कसे नियम पाळतात त्यानुसार तुम्ही करू शकता, पण खरा जो नियम आहे तो मी तुम्हाला इथे सांगितलेला आहे.
आता संध्याकाळची जी पूजा असते त्यावेळेस तुम्ही देवी देवतांजवळ वाहिलेली जी काही फुलं आहेत ती काढूनसुद्धा घेऊ शकता. बरेच जण म्हणजे संध्याकाळी पूजा करण्याच्याच वेळात ती फुलं जमा करून घेतात आणि एखाद्या भांड्यात भरून ठेवतात, तर तसंही करणं योग्य आहे. किंवा मग तुम्ही डायरेक्ट दुसऱ्या दिवशी सकाळी देवपूजेतली फुलं तेव्हा काढली तरीसुद्धा चालतं, म्हणजे दोन्ही प्रकारे तुम्ही करू शकता. फक्त सकाळच्या पूजेमध्ये आपण जेव्हा टाळ वाजवतो, घंटी वाजवतो आरतीच्या वेळा, तसं संध्याकाळच्या वेळा करायचं नाही. तर याचं कारण बऱ्याच जणांनी विचारलेलं आहे. मागे आपल्या एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सांगितलं होतं की तिन्ही सांजेची म्हणजे संध्याकाळची जेव्हा आपण पूजा करतो तेव्हा शंखनाद करायचा नसतो किंवा मग घंटी वाजवायची नसते आणि आपल्या घरामध्ये जर टाळ असतील तर ते सुद्धा वाजवायचे नसतात. तर मग आरती करण्याच्या वेळा फक्त आपण म्हणजे एखादा व्यक्ती जर धूपदीपांनी ओवाळत असेल तर दुसऱ्या व्यक्तींनी टाळ्या वाजवायच्या असतात, तर एवढं आपण करू शकतो. पण कशाचाही आवाज म्हणजे घंटानाद, शंखनाद किंवा टाळ यांचा आवाज आपल्याला करायचा नसतो. तर याचं कारण असं आहे, पुराणातील काही मान्यतांनुसार तिन्ही सांजेच्या वेळा पूजनावेळी किंवा देवासमोर दिवा लावताना घंटानाद करू नये असं सांगितलं जातं. घंटानाद केल्यामुळे वायुमंडळातील सूक्ष्मजीवांच्या विश्रामामध्ये बाधा येते अशी मान्यता असल्यामुळे सूर्यास्तानंतर घंटानाद करणं, शंखनाद करणं किंवा टाळवाजन करणं टाळायचं आहे. पूजेच्या वेळा दररोज तुम्हाला जर काही मंत्र, स्तोत्र, आरत्या म्हणणं जर शक्य नसेल तर तुम्ही पूजा झाल्यानंतर फक्त सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका हेची मागणे आता, हे म्हटलं तरीसुद्धा चालेल. किंवा मग हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. तर ही आहे विश्व प्रार्थना, एवढी म्हणालात तरीसुद्धा चालेल. आणि देवपूजेचं जे काही पाणी आहे ते पिण्यायोग्य यासाठी घ्यायचं की लहान मुलांना म्हणा किंवा आजारी व्यक्तीला म्हणा आपण ते तीर्थ म्हणून देऊ शकतो. म्हणजेच देवांना स्नान घातल्यानंतर जे काही पाणी आहे त्याचं पावित्र्य अजूनच वाढतं, तर त्या पाण्याचा उपयोग तुम्हाला अशा पद्धतीने करता येईल. किंवा मग ते जे पाणी आहे ते तुम्हाला तीर्थ म्हणून वापरायचंच नसेल तर ते तुम्ही तुळशीला न घालता एखाद्या झाडाला घालावं. त्यासाठी तुम्ही शहरात राहत असाल, तुम्ही फ्लॅटमध्ये राहत असाल आणि तुम्हाला जर झाडं वगैरे नसतीलच तर एक पर्याय म्हणून तुम्ही एक का होईना झाडाची कुंडी तुमच्या घरामध्ये ठेवा, जेणेकरून ते जे पाणी आहे देवपूजेचं पाणी ते तुम्ही झाडाच्या कुंडीमध्ये ओतू शकाल. कि किंवा आपल्या पूर्वीच्या काळच्या व्यक्तींचं जर बघितलं किंवा आपल्या आजी आजोबांना जर विचारलं, बऱ्याच जणांनी हेही बघितलं असेल की घराच्या भिंतीवर ते पाणी फेकायचे. तर याचं कारण मीही माझ्या आजी आजोबांना जेव्हा विचारायचे की तुम्ही ते पाणी जे आहे देवपूजेचं ते वरती का फेकतात घरावर किंवा घराच्या भिंतीवर, तर त्यांचं म्हणणं असं होतं की हे पाणी कुणाकडूनही ओलांडलं जाऊ नये किंवा कुणाच्या पायदळी ते पडू नये, त्यामुळे थोडासा वरती हात करून आपल्या घराच्या भिंतीवर आपण हे पाणी फेकलं तर ते खाली ओघळूनसुद्धा येणार नाही. बघा, तुम्हालाही जमलं तर तुम्ही अशा पद्धतीने ते करू शकता किंवा मग झाडाला घातलं तर उत्तमच राहील, फक्त तुळशीला घालू नका. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देवपूजेचे भरपूर नियम सांगितले. तर यापैकी कोणत्या चुका तुमच्याकडून होत होत्या आणि आता तुम्ही त्या टाळणार आहात हे कमेंट्सद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच दिल्लीकर मराठीला सबस्क्राईब करा. भेटूयात परत पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. धन्यवाद.